पन्हाळा येथे राष्ट्रीय ग्राहक दिन विविध उपक्रमांनी साजरा. आज राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने पन्हाळा तहसीलदार कार्यालय व अखिल भारतीय ग्राहक पंचायत पन्हाळा यांच्या वतीनं 24 डिसेंबर राष्ट्रीय ग्राहक दिनाच्या निमित्ताने राष्ट्रीय ग्राहक दिन विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला.
24 डिसेंबर 1986 रोजी भारतीय ग्राहक हक्क कायद्याला राष्ट्रपतींची सही होऊन मंजुरी मिळाली. तेव्हापासून 24 डिसेंबर हा राष्ट्रीय ग्राहक दिन म्हणून साजरा केला जातो. पन्हाळा तहसीलदार कार्यालय आणि पन्हाळा तालुका अखिल भारतीय ग्राहक पंचायतच्या संयुक्त विद्यमाने ग्राहक प्रबोधन या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आले होते. ज्योतिबा डोंगरावरील ग्रामपंचायतच्या सभागृहात राष्ट्रीय ग्राहक दिनानिमित्त स्वामी विवेकानंदांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी बोलताना अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे पन्हाळा तालुका अध्यक्ष कृष्णात जमदाडे म्हणाले की, फसवणारे आपल्याला फसवण्यासाठी बसलेले आहेत. ग्राहकांनी जागरूक राहून आवश्यक असेल ते खरेदी करून बिल घ्यावे. बाजारपेठेतील अनुचित व्यापार आणि खरेदी विक्रीतील त्रुटी, वस्तू आणि सेवेतील दोष यातील समस्या दूर करण्यासाठी सर्व ग्राहकांनी जागरूक राहण्याचं आवाहन केलं. यावेळी नायब तहसीलदार अस्लम जमादार, प्रमोदिनी माने यांनी ग्राहक जनजागृतीपर मार्गदर्शन केलं. यावेळी तालुका पुरवठा अधिकारी दिलीप पाटील, तलाठी रमेश वळिवडेकर, अखिल भारतीय ग्राहक पंचायतचे तालुका उपाध्यक्ष शरद शेंडगे, सदस्य भीमराव पाटील, नितीन पाटील, दत्तात्रय मिटके, मनसेचे लखन लादे, रास्तभाव धान्य दुकानाचे तालुका अध्यक्ष आनंदा लादे, नवनाथ लादे आदी उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी दत्तात्रय धडेल, पन्हाळा. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.